यावर्षी गर्दी बघा किती आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे निवळी रावणंगवाडीत विठ्ठल रखुमाई मंदिराचा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनानिमित्त गोळवलीवाल्यांचं नमन आहे. तर आम्ही आज निघालो आहे नमन बघायला. मागच्या वेळी बघितलेलं आम्ही चाकादेवीत नमन, पण आज परत एकदा निघालो आहे. माझ्यावर आहे रोहित आहे आणि इकडे आशिव आहे. अजून माझ्याबरोबर घरातली दोघंजण माणसं येतात आहे. आई येते माझी मामाची आई, आणि आमच्याकडे जे कामाला आहेत ते येत आहेत. असे आम्ही आता 5 जण निघालो आहे. चला जाऊया. इकडे पक्क्या आहे, आपण येतोय. मामा माझा आता शेकोटी घेतोय, त्याला थंडी लागते ना.
तर आम्ही थंडी लागते. आता शेकोटी घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही नमन बघायला जाणार. हो, आमचे कोकणातले नमन,
कोकणातले पारंपरिक नमन किती वेळा जरी बघितलेलं असलं तरी आम्ही परत एकदा जातोच नवीन वेळा बघायला.
पारंपरिक नमन, ते आमची कोकणातली शान आहे.
कोकणातली शान आहे. चला फायनली आम्ही आता आलोय मंदिरात. हा असं मंदिर आहे, भजन चालू आहे त्यांच्या वाडीतलं. वाडीतलंच आहे ना? होय, हे अशी मूर्ती आहे. नमन बघायला गर्दी भरपूर आहे. तर आता दर्शन घ्यायला आलोय. मूर्त्या बघा मस्त आहेत ना. शेड हो पाया पडून घेऊया.
रुपये, प्रवीण माईकर 500 रुपये, कैलासवासी अच्युत वासुदेव स्मरणार्थ 500 रुपये, सुखदा जनार्दन साळुंके 1000.
हो ना, आहे. मित्रांनो, यावर्षी गर्दी बघा किती आहे आणि महिला वर्ग भरपूर. पूर्ण हे खळं भरलंय. थोड्या वेळात नमन सुरू होईल. एवढ्या थंडीतून माझी मावशी पण आली आहे. बघा नमन बघते आता. नमनाला सुरुवात झाली आहे.
आनंद मावेना गगनी चरणाची लागता, तुझ्या भक्तीच्या प्रेमात हर्षाने नाचते. पंचारतीचा उधळून वाती गणरायाला ओवाळीते, पंचारतीचा उधळून वाती गणरायाला ओवाळीते.
आम्ही तुझ्यावर एक काम सोपवत आहोत. सगळ्यांचं प्रगती जायचं आणि त्या नंदाच्या कारचा मान करून यायचं. कृष्णा, ही कामगिरी आम्ही तुझ्यावर सोपवत आहोत. ठीक आहे तुला.
वाट गोरसाचे ग तुम्ही भरा, बेगी बेगी जाऊ चला बाजाराला.
बेगी बेगी जाऊ चला बाजाराला, बेगी बेगी जाऊ चला बाजाराला.
नव पिंटूच्या ओझर धुक्यातून मोकळ्या राणी मोर नाच करी.
नव पिंटूच्या ओझर धुक्यातून मोकळ्या राणी मोर नाच करी.
रंगाची कमान शोभते ग.
सोनेरी किरण कोवळे नवे भ्रूणावरी, रात काळी होते आरोळी पडता कानावरी. इरादा चाले भरून गोरस घागरी मथुरेच्या बाजारी, इरादा चाले भरून गोरस घागरी मथुरेच्या बाजारी.
गोरस घागरी मथुरेच्या बाजारी, इरादा चाले भरून गोरस घागरी मथुरेच्या बाजारी.
बाहुली बाजारास जाण्या मोहली, डोईवारी माठ घेऊन यमुनेचा.
घाट चढली बाजारात जाण्या मोहली, हो बाजारात जाण्या मोहली. डोंगरात नार सजली, हर्षाने जणू मी भिजली. देखण्या रूपाची बाहुली, बाजारात जाण्या मोहली. मी कान्हा सावळा रे या गोकुळाचा राणा, मी कान्हा सावळा रे या गोकुळाचा राणा. कुंजवनामध्ये वाजवी पावा देवकीचा कान्हा, कुंजवनामध्ये वाजवी पावा देवकीचा कान्हा.
अरे होय, भरपूर माठ आहे.
अरे अरे म्हटलं दूध
घेतो घेतो घेतो, जरा थांब जरा थांब, घेतो.
दूध, तूप, लोणी सर्व काय
सर्व प्रकारचा माल आहे त्यांच्याकडे. काय चालू? घेतो घेतो घेतो, जरा थांब.
चालू पण त्यांना घाई आहे.
असं म्हणतोय, दूधच घेऊन येतो, दही घेऊन येतो. हा? एवढे माल घालतील तेवढे घेऊन येतो. माझं काजी बघायला वरती.
आणि जाणार कुठे?
आम्ही आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
12 मार्गाचा एक मार्ग करून तिथे श्रीकृष्ण उभे आहेत.
श्रीकृष्ण बरोबर असे नसतात.
मग राधे कसे असतात?
बाई पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी चुरा, सोन्याच्या विड्यावर उभे राहून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
ते पण अरे खरंय. जेव्हा वायुदेवाच्या घोड्याने धुरला उचलला, सारा रंगात खुंटीला बांधून ठेवला आणि आठ अवतार मी तुझं धारण केला आहे.
हरी सांगून थकले आज तुला आण रे माझी, मी राधा बावरी कान्हा तुझ्या रे प्रेमासाठी. तुझी माझी प्रीती जन्म जन्मांतरीची, या गोकुळात चाले रासलीला कृष्ण राधेची.
हरी सांगून थकले आज तुला
रे माझी राधा बावरी काना तुझ्या रे प्रेमासाठी.
तुझी माझी प्रीती जन्मजन्मांतरीची, या गोकुळात चाले रासलीला कृष्ण राधेची.
तर मित्रांनो, फायनली घरी आलो आहे. नमन एक नंबर होतं. गर्दी बघून तुम्हाला वाया समजलं असेलच की नमन कसं झालं आहे. आणि अजून पण पब्लिक आहे तिथे, कारण अजून वग आहे. आम्ही आज बऱ्यापैकी गवळण पूर्ण बघितली आणि आलो. मग व्हिडिओचा आता शेवट करतो आहे. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.